विशेषण नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. सोहम हुशार मुलगा आहे. हुशार या वाक्यामध्ये हुशार विशेषण आहे. माझी शाळा सुंदर आहे या वाक्यामध्ये सुंदर विशेषण आहे. उन्हाळ्यात थंडगार पाणी पितात. थंडगार या वाक्यात थंडगार विशेषण आहे. ताईने चार लाडू खाल्ले. चार या वाक्यामध्ये चार विशेषण आहे. काल मुसळधार पाऊस पडला. या वाक्यामध्ये मुसळधार विशेषण आहे. हत्ती हा बलाढ्य प्राणी आहे. बलाढ्य या वाक्यामध्ये बलाढ्य विशेषण आहे. रमेशने भव्य वाडा बांधला. या वाक्यामध्ये भव्य विशेषण आहे. मी लिहिलेले विशेषणे: लाल, हिरवा, पांढरा, काळा, गुलाबी, आकाशी, चॉकलेटी, जांभळा, सुंदर, नवीन, जुने, शूर, भित्रा, खोल, ताजा.
लिहिलेले विशेषणे: खोल, ताजा, शिला, मोठा, लहान, स्वस्त, महाग, सोपा, अवघड, कडू, रसाल, आंबट, मधाळ, ओला, कोरडा, जवळ, लांब.
मी लिहिलेली विशेषणे: जवळ, खडकाळ, पूर्ण, अर्धा, शेत, दुःखी, सर्व, दोघे, तिघे, प्रेमळ, धाडसी, माझे, तुझे, हसरी, चपल, पंढराव.